कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोळकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मालवणमध्ये आलो आणि मालवणमध्ये माननीय आमदार वैभवजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असं नारळी पौर्णिमा निमित्त नारळ लढवणे स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित केली आहे. तर ती आपण आपण बघणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नक्की बघा. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
जय देवा महाराजा. घरच्या आकारा बारा पाचाच्या मांडा तेहतीस कोटी देवता महाराजा. तसंच वेशींच्या चाळ्या, दारातल्या मापुसा, गावरांच्या काठीकारा महाराजा. तसंच मालवणचो पद्मगड दांडेश्वर आणि ह्या भूमिकेतलो गजानन गणपती महाराजा. तुझ्या या आदरस्थानात आज वैभवजी नाईक तसेच शिल्पा यतीन खोत यांनी भरवलेलो दहा वर्ष पूर्ण झालेलो ह्यो जो नारळी पौर्णिमेचो उत्सव असा तो चांगल्या रीतीन पार पडतो महाराजा. तसेच हे सगळे जमलेले बाळ गोबाळ लहान मोठे थोर असत त्यांका सगळ्यांका सुखी राख महाराजा. तसेच आपले लाडके नेते एकनिष्ठ वैभवजी नाईक आज मालवणचे आमदार आहेत, ते पालकमंत्री होऊ दे महाराजा. तशीच आमची शिल्पा यतीन खोत व यतीन परशुराम खोत आज या मालवणच्या शहरात गाजलेली व्यक्ती, सर्व कार्यक्रमात ढोल पथक, स्वराज्य महिला ढोल पथक तसेच महिलांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमात उपस्थित राहून सगळे जे काय कार्यक्रम राबवतात त्यात त्यांना तेहतीस कोटी देवतेने यश देऊ दे माझ्या. महिलांच्या मध्ये एक महिला आज उभी आहे, उद्या शंभर महिला होऊ दे महाराजा. सगळ्यांचं नाव गाजू दे महाराजा. जर काय कोणी खोटा नाटा काळी करतूत जात सराफ मुसलमानी विद्या केलेली असत महाराजा, ती डाव्या पायात लोटून दे महाराजा. उजव्या पायात तू पुढे चल, आम्ही तुझ्या पाठीशी असो रे महाराजा. सगळ्यांका सुखी राख रे महाराजा. तथास्तु, तथास्तु.
धन्यवाद. आता पुढे.
दीप प्रज्वलन या कार्यक्रमाचं उद्घाटन करत आहोत.
सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार वैभव नाईक साहेब यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात होते. त्यांच्या प्रमुख सन्माननीय हरीजी खोबरेकर, सन्माननीय जिल्हा प्रवक्ते मंदारजी सन्माननीय बाबी जोगी, मयूर सावकार, डॉक्टर शिल्पा झाटिये, कोळंबकर सर, महेशजी जावकर, यशवंत गावकर, मंदार औरसकर, आर्या गावकर, मीनाक्षी शिंदे, प्रतीक्षा चव्हाण, जिल्हा प्रमुख नाशिक समाज, त्याचप्रमाणे चारुशीला कर्णव, तुषार पूनमजी चव्हाण, नितीनजी तोडणकर, सचिन कोळंबकर, रुपेश कुडाळ या सर्व मान्यवरांच्या शुभ उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात होते. शिवसेना प्रमुख ठाकरे, वैभव या राज्यस्तरीय पूर्ती नारळ लढवण्याच्या स्पर्धेची सुरुवात होते. पुन्हा गाडगे नारळ लढवण्याची स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा दीप प्रज्वलन सुद्धा मालवणमध्ये रंगलेली ही नारळी पौर्णिमा आणि त्या निमित्तानं खास महिलांसाठी, माता भगिनींसाठी नारळ लढवण्याची स्पर्धा. या दीप प्रज्वलनानंतर ज्या राजानं रयतेच्या सुखासाठी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज फक्त एकच झाले त्या राजांचा करूया जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. Ready play.
हम सबका मकसद एक ही है, छीन टपाक डम डम.
योगिता सरमळकर, सिद्धी करगुटकर, ऐश्वर्या काळसेकर वाट बघतात कोणावांगडा कोणाची झूज लागतली ती. तुम्ही ठरवलात काय आपापसात? काय ठरवलं?
समित नमिता येरागी, नमिता येरागी,
आता मी स्टेजवर तुमच्या चिठ्ठी उडायतलो, ठरयतलो कोणावांगडा कोणाक झुजवायचं आता.
प्रीती चोपडेकर, प्रीती चोपडेकर,
नारळ उपस्थित असत.
काजल जोशी, काजल जोशी.
कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक नितीनजी वाळके साहेब उपस्थित असतात. नितीनजी वाळके साहेब, तुमका विनंती जरा तुम्ही स्टेजवर येऊचा.
जी पहिली नोंदणी होती जी नावाची.
तर मित्रांनो, हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत वैभवजी नाईक यांनी हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी आयोजित केलेला होता. खोत मित्रमंडळ परिवार यामध्ये खूप मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि खरंच भव्य दिव्य अशी नारळ लढवणे स्पर्धा आणि स्वराज्याच्या ढोल पथक जे होतं अप्रतिम वाद्य, तर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढच्या वेळेत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.